मनोज जरांगे पाटील यांचे आझाद मैदानावर मुंबईत आंदोलन सुरू आहे. गणेशोत्सव आणि आगामी ईद ए मिलाद या सणांच्या अनुषंगाने एक सप्टेंबर रोजी सव्वा पाच ते सहा वाजेपर्यंत खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीमधील सहाय्यक पोलीस आयुक्तालय पनवेल ते काळन समाज हॉल, पनवेल महानगरपालिका, मुसलमान नाका, टपाल नाका, कर्नाळा भाजी मार्केट ते छत्रपती शिवाजी महाराज चौक असा रूट मार्चचे आयोजन करण्यात आले आहे. नमूद केलेल्या वरील ठिकाणी रूट मार्च करिता सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले, पनवेल विभाग, खांदेश्वर आणि पनवेल तालुका पोलीस ठाणे सात पोलीस निरीक्षक, दहा सहपोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, त्र्याऐंशी अंमलदार, झोन तीन स्ट्रायकिंग गाडीसह दहा अंमलदार व एक एबल मोबाईल, तीन पीटर मोबाईल, दोन मोबाईल वन गाड्यांसह परिसरामधील महत्त्वाच्या ठिकाणी भेट दिली आहे आणि या परिसरामध्ये परिस्थितीची माहिती देण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल विभाग भाऊसाहेब ढोले यांनी पनवेल वार्ताशी संवाद साधून ही माहिती दिली आहे.
येणारे आगामी गणपती विसर्जन आणि ईद ए मिलादच्या मिरवणूक त्या अनुषंगाने पनवेल शहर व खांदेश्वर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आज आम्ही हा रूट मार्च घेत आहोत. या रूट मार्चच्या द्वारे आम्हाला हा संदेश द्यायचा आहे की आमचं पोलीस फोर्स हा सर्व दृष्टीने तयार आहे. त्यामुळे येणारे जे गणपती विसर्जन जे आहे ते येणाऱ्या गणपती विसर्जनामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे, ईद ए मिलादमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे हा आमचा मुख्य उद्देश आहे. त्या अनुषंगाने हा रूट मार्च काढण्यात आलेला आहे आणि या रूट मार्चच्या अनुषंगाने मी सर्व जनतेला हे आवाहन देखील करतो की येणारं गणपती विसर्जन आपण शांततेने गणपती विसर्जन मिरवणूक साजरी करावी, तसेच ईद ए मिलाद मिरवणूक साजरी करावी. आगामी गणपती विसर्जन आणि ईद ए मिलादच्या मिरवणूक त्या अनुषंगाने पनवेल शहर व खांदेश्वर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आज आम्ही हा रूट मार्च घेत आहोत. या रूट मार्चच्या द्वारे आम्हाला हा संदेश द्यायचा आहे की आमचं पोलीस फोर्स हा अ, सर्व दृष्टीने तयार आहे. अ, त्यामुळे अ, येणारे जे गणपती विसर्जन जे आहे ते येणाऱ्या गणपती विसर्जनामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे, ईद मिलादमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे हा आमचा मुख्य उद्देश आहे. त्या अनुषंगाने हा रूट मार्च काढण्यात आलेला आहे आणि या रूट मार्चच्या अनुषंगाने मी सर्व अ, जनतेला हे आवाहन देखील करतो की येणारा गणपती विसर्जन आपण अ, शांततेने गणपती विसर्जन मिरवणूक अ, साजरी करावी, तसेच ईद ए मिलाद मिरवणूक साजरी करावी. तीन पोलीस स्टेशनचे साधारणतः वीस अधिकारी आणि सव्वाशे कर्मचारी या रूट मार्चमध्ये आहेत. तसेच आमच्या अ, सात ते आठ पोलीस व्हेकल या देखील या रूट मार्चमध्ये आहेत.
धन्यवाद sir.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.